कोकणातील सह्याद्रीच्या कुशीत वसलेले महादेवांचे जागृत देवस्थान म्हणजे श्री क्षेत्र मार्लेश्वर आणि हे कोकणातील महत्त्वाचं तीर्थक्षेत्र म्हणून ओळखले जाते. रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यातील मारळ या गावाजवळ वसलेले हे तीर्थक्षेत्र आहे. इथे एका निसर्गनिर्मित गुहेत भगवान शंकराचे जागृत शिवलिंग आहे. मारळ गावचा देव मारळ अधिक ईश्वर म्हणून या जागृत देवस्थानाचे नाव मार्लेश्वर पडले. समोर बघताय हे आंगवली गावातील मार्लेश्वराचं मूळ देवस्थान आहे. तिथेही आपण दर्शन घेण्यासाठी येणार आहोत, पण प्रथमतः आपण मारळ या गावी असणारे शिवलिंगाचं दर्शन घेऊया. गणपतीपुळ्यातून श्री क्षेत्र मार्लेश्वर हे ठिकाण ऐंशी किलोमीटर अंतरावर आहे, तर मुंबईवरून सुमारे तीनशे अकरा किलोमीटर अंतरावर आहे आणि तुम्ही पुण्यावरून येत असाल तर हे अंतर सुमारे दोनशे एकसष्ट किलोमीटर एवढं आहे. मित्रांनो, आता पोहोचलोय मी मारळ गावामध्ये. मारळ गावामधून मार्लेश्वर मंदिर सुमारे तीन ते चार किलोमीटर अंतरावर आहे. मूळ प्रवेशद्वारातून आत आल्यानंतर इथे पार्किंगसाठी सुविधा आहे. त्यानंतर या प्रवेशद्वारापासून पाचशे पायऱ्या वर चढून आपल्याला मूळ मंदिरात जायचे आहे. मंदिरात जात असताना हॉटेलसुद्धा आहेत, तिथे तुम्ही दर्शन झाल्यानंतर हलकासा नाश्ता करू शकता. त्याचबरोबर पूजेचे साहित्य आणि प्रसाद घेऊ शकतो. मंदिराच्या तिन्ही बाजूंनी सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहेत. मंदिरामध्ये दोन शिवपिंडी आहेत, एक म्हणजे श्री मार्लेश्वरांची आणि दुसरी मल्लिकार्जुनची. मंदिरामध्ये कोणत्याही प्रकारचा विद्युत दिवा नसतो. समईच्या प्रकाशामध्ये आपल्याला दर्शन घ्यावे लागते. आणि मित्रांनो, फायनली आपण पोहोचलोय मंदिराच्या प्रवेशद्वारामध्ये. इथूनच तुम्हाला मंदिरामध्ये प्रवेश करायचा असतो. तर सुरुवातीला आपण दर्शन घेऊया.
मंदिरातून बाहेर आल्यानंतर श्री गणेशाचं दर्शन होतं. या मंदिरामध्ये मकर संक्रांतीला मोठा उत्सव साजरा केला जातो. साखरप्यामधील गिरजाई म्हणजेच पार्वतीची पालखी आणली जाते आणि यजमान म्हणून देव व्याडेश्वर उपस्थित असतात आणि आंगवली गावातून श्री मार्लेश्वरांची पालखी आणून येथे लग्न सोहळा पार पडला जातो. त्याला कल्याण सोहळा देखील म्हणतात आणि हा कल्याण सोहळा बघण्यासाठी या मंदिरामध्ये हजारो भाविक मकर संक्रांतीच्या दिवशी उपस्थित असतात. मंदिरातून दर्शन घेतल्यानंतर बाहेर आल्यानंतर आपल्याला धारेश्वर या नावाने ओळखला जाणारा बारमाही वाहणारा धबधबा नजरेस पडतो. इथे या देवस्थानचं कार्यालय आहे. इथे देणगी पावती स्वीकारली जाते. त्याचबरोबर इथे या मंदिरातील लाडू प्रसाद सुद्धा विक्रीसाठी आहे आणि हा लाडू प्रसाद हा एका पॅकेटचे पन्नास रुपये आहे आणि त्याच्यामध्ये चार नग लाडू असतात. मारळमधून दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही आता आलोय आंगवली गावामधील श्री मार्लेश्वरांच्या मूळ देवस्थानामध्ये. आणि मित्रांनो, याच वर्षामध्ये म्हणजे जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार झाला आहे आणि खरंच खूप सुंदर मंदिर बांधले. आंगवली गावामधील सर्व ग्रामस्थांनी मिळून हे एक सुंदर असे मंदिर साकारले. आणि इकडे पाय धुण्यासाठी जागा आहे आणि त्याच्याच बाजूला चप्पल स्टँडची सुविधा आहे. हा मंदिराचा मुख्य दरवाजा आहे. या मंदिरामध्ये मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी बारा वाजता इथून श्री मार्लेश्वरांची पालखी लग्न सोहळ्यासाठी बाहेर पडते आणि जंगलातून पायवाटेने मारळ या गावी जाते. साखरप्यातील गिरजाई देवी व मार्लेश्वर यांचा लग्न सोहळा म्हणजे कल्याण सोहळा पार पडतो आणि त्या दिवशी श्री मार्लेश्वर देवाची पालखी मारळ या गावी मुक्कामाला असते आणि दुसऱ्या दिवशी मार्लेश्वर देवाची पालखी पुन्हा आंगवली गावामध्ये येऊन जशी शिमग्याला ग्रामदैवत प्रत्येकाचे घर घेते त्याचप्रमाणे श्री मार्लेश्वर देवाची पालखी प्रत्येकाची घरं घेऊन शेवटी या मंदिरामध्ये येऊन घरभरणीचा कार्यक्रम केला जातो आणि त्यानंतर श्री मार्लेश्वर आपल्या गादीवर म्हणजे मूळ ठिकाणी विराजमान होतात. कल्याण सोहळा अगोदर लग्नाच्या ज्या विधी असतात, उदाहरणार्थ मांडव घालणे, घाणा भरणे, हळदीचा कार्यक्रम इत्यादी विधी याच मंदिरामध्ये केल्या जातात.
मित्रांनो, विशेष म्हणजे आंगवली गावामध्ये शिमगा सणाला ग्रामदैवत श्री सोमेश्वर देवाची पालखी प्रत्येकाच्या घरी येते आणि मकर संक्रांतीच्या वेळेला श्री मार्लेश्वर देवाची पालखी घरी येते. आणि इथे सर्व देणगीदारांची नावं दिली आहेत, ज्यांनी ज्यांनी हे मंदिर बांधण्यासाठी प्रोत्साहन केलं त्यांची इथे नावे दिलेत. मित्रांनो, जो मंदिराचा मुख्य दरवाजा आहे तो लाकडी असून त्याच्यावर रेखीव कलाकृती केलेली आहे आणि या इकडे देणगीचा काउंटर आहे आणि इथे जर देणगी द्यायची असेल तर इथे रोख स्वरूपातही देऊ शकता आणि जीपे म्हणजे ऑनलाईन पेमेंटसुद्धा होऊ शकतं. मंदिरातून बाहेर आल्यानंतर समोरच तुम्हाला सुंदर असं तुळशी वृंदावन दिसेल आणि त्रिपुर आहे. तर मित्रांनो, हे मंदिर कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या.